ब्रह्मदेवाला सुद्धा खोटं बोलावं लागलं. म्हणून आज ब्रह्मदेवाची पूजा होत नाही कधीही. कारण एकदा स्पर्धा लागली, सुरू झाली परीक्षा, की हे जे चैतन्य कसं आहे ते सांगा म्हणून. त्या ब्रह्मदेव, शंकर आणि विष्णू तिघेजण, हे ब्रह्म, विष्णू, शंकर म्हणजे शिव, हे रजोगुण, तमोगुण, सत्वगुणाचं प्रतीक आहे आणि त्यांचं ते नेतृत्व करत असतात. तर त्यांनी शोधायचा प्रयत्न केला, ते चैतन्य आहे कसं. दोघेजण बघून आलेत, दोघांना ते काहीच सापडलं नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं नेती नेती, म्हणजे आम्हाला माहिती नाही, आम्ही सांगू शकत नाही हा कुठे आहे, कुठून सुरू झाला, कुठे त्याचा अंत आहे माहिती नाही. म्हणजे शंकर आणि विष्णू. पण ब्रह्मदेवानी खोटं सांगितलं. एका केतकीच्या फुलाला विटनेस म्हणून ठेवलं आणि सांगितलं तिला विचारा मी आलो होतो की नाही इथपर्यंत, आणि इथपर्यंतच ब्रह्म आहे, ह्याच्या पुढे आता ते ब्रह्म नाही आहे म्हणून. आणि त्यामुळे ते खोटे बोलल्यामुळे त्यांना शाप मिळाला आणि म्हणून हिंदू धर्मामध्ये ब्रह्मदेवाची पूजा करत नाहीत. तो असत्य बोलला म्हणून. कारण हे जे चैतन्य आहे, चैतन्य किती विशाल आहे, कुणालाच त्याचा आजपर्यंत अंत सापडलेला नाही.